R G Kar medical college Kolkata येथे शिकाऊ डॉक्टर विद्यार्थिनीवर झालेल्या घटनेच्या निषेधार्थ डॉक्टरांचा आणि विविध वैद्यकीय college, nursing home college, Indian Medical Association, Panchsheel Homeopathic Medical College यांच्या वतीने उपविभागीय कार्यालय खामगाव येथे हजरो डॉक्टर आणि शिकाऊ डॉक्टर यांच्या वतीने निवेदन देऊन जाहीर निषेध दर्शविण्यात आला. महाराष्ट्र दर्शन न्यूज सह संपादक सिद्धेश्वर निर्मळ, खामगाव.
संपूर्ण भारताच्या जनतेला माहिती आहे की नऊ ऑगस्ट रोजी कोलकाता येथील आर जी कार मेडिकल कॉलेजच्या एका महिला डॉक्टरवर अमानुष असा अत्याचार करण्यात आला. एका गँगने त्या महिलेवर अत्याचार करून तिच्यावर अमानुष असा बलात्कार करण्यात आला आणि तेवढ्यावरच नाही का ते न थांबता त्यांनी त्या महिला डॉक्टरांचा खूनसुद्धा केला. अशा ह्या अगदी अमानुष या घटनेचा निषेध करण्यासाठी आज संपूर्ण भारतभर Indian Medical Association Khamgaon, Indian Medical Association व सर्व डॉक्टर संस्थांच्या वतीनं पूर्ण भारतभर आज देशव्यापी असा बंद पुकारण्यात आलेला आहे. त्या बंदचाच एक भाग म्हणून खामगाव येथील Indian Medical Association Khamgaon, homeopathic Panch Panchsheel Homeopathic Medical College Khamgaon, Indian Dental Association Khamgaon, doctors Homeopathic Doctors Association Khamgaon, Nima Doctors Association Khamgaon, Harsh Nursing School, Chemist and Druggist Association Khamgaon व विविध वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत सर्व संस्थांच्या वतीनं आज इथं एक प्रोटेस्ट मार्च करण्यात आला. सर्व संस्थांचे सदस्य पंचशील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये जमा होऊन तिथून शांततेमध्ये हा मार्च आपल्या उप उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयापर्यंत आम्ही आलो. इथं आल्यानंतर व एस डी ओ साहेबांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये हा जो काही अमानुष असा अमानुषी घटना घडलेली आहे, या घटनेच्या निषेधार्थ व तिच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना फाशीची सजा देण्यात यावी आणि त्यामध्ये जे जे आणखी त्याच्याशी संबंधित निगडीत नाही का जे लोक आहेत त्यांना कठोरातली कठोर अशी शिक्षा मिळायला पाहिजे, अशा प्रकारचं एक निवेदन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, माननीय होम मिनिस्टर अमितजी शहा, माननीय केंद्रीय स्वास्थ्य मंत्री जे पी नड्डा, माननीय केंद्रीय स्वास्थ्य राज्यमंत्री व आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे खासदार श्री प्रतापरावजी जाधव, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, तसेच खामगावचे एस डी ओ आणि आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे कलेक्टर यांच्या मार्फत आपण हे केंद्रीय केंद्र सरकारपर्यंत पोहोचवलेला आहे. या माध्यमातून आमची फक्त एक एकच मागणी आहे की अशा प्रकारचे जे हल्ले वारंवार ह्या डॉक्टरांवर होतात आहे, मग त्या महिला डॉक्टर असू द्या, पुरुष डॉक्टर असू द्या, मागील कित्येक वर्षापासून अशा घटना निरंतर घडत आलेल्या आहेत. प्रत्येक वेळी आम्ही फक्त निषेध करतो आणि त्या निषेध केल्यानंतर त्याचा फायदा काही होत नाही. म्हणून यावेळेस आमच्या सर्व डॉक्टर संघटनेचा असा एक अशी एक विनंती आहे केंद्र सरकारला की अशा प्रकारचा एक कायदा अस्तित्वात आणायचा की ज्या कायद्याच्या माध्यमातून कठोरातली कठोर शिक्षा ही त्या आरोपींना होईल. महिला डॉक्टर आणि पुरुषा पुरुष डॉक्टर यांना ज्या ठिकाणी ते कार्यरत आहेत त्या ठिकाणी त्यांना पूर्ण सुरक्षा पुरवल्या गेली पाहिजे. तिथं चोवीस तास सुरक्षा गार्ड असले पाहिजे. त्यांच्यासाठी विशेषतः स्त्री डॉक्टरांसाठी तिथं वे-, वे-, वेगळ्या प्रकारची आपण जिथं काम करतो, ड्युटीवर असतो, तिथं चो-, छत्तीस तास चोवीस तास आपल्याला ड्युटी करावी लागते. तिथं त्यांना राहण्याची आणि प्रसाधनाची आणि बाकी तिथं जी व्यवस्था असली पाहिजे. अशा प्रकारच्या एक मागणीचं पत्र आम्ही ह्या इंडियन मेडिकल असोसिएशन आणि बाकी सर्वांच्या माध्यमातून केंद्र सरकारला दिलेलं आहे. आम्हाला निश्चितच याच्यामध्ये न्याय मिळणार आहे, परंतु आमची ही न्याय मागणी सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम या प्रेस मीडियाच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. धन्यवाद. मॅडम आहे ना? नाही नाही मॅडम, लेडीज विंगच्या अध्यक्ष आहेत. कोण आहे? मंजुषा.
सुरक्षा हमारा अधिकार है, सुरक्षा हमारा अधिकार है, सुरक्षा हमारा अधिकार है। हम भारत की नारी है, अधिकार है, अधिकार है। Justice, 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 अधिकार है।